नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता -7वी विषय मराठी यातील पाठ क्रमांक 13 यात आपण भाषा सज्जतेत लिंग आणि वचन या घटकाचा अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, लिंग लिंग म्हणजे काय? नामाच्या रूपावरून एखादी वास्तविक अगर काल्पनिक पुरुष जातीची आहे का स्त्री जातीची आहे का दोन्हीपैकी कोणतीही जातीची नाही हे ज्यावरून कळते त्याला लिंग असे म्हणतात. मित्रांनो, लिंगाचे तीन प्रकार पडतात. एक पुल्लिंग, दुसरं स्त्रीलिंग, तिसरं नपुसकलिंग. चला आपण एक एक घटकाचा अभ्यास करणार आहोत. पहिलं पुल्लिंग. ज्या नामावरून पुरुष जातीचा बोध होतो त्यास पुल्लिंग असे म्हणतात. उदाहरणार्थ माणूस, राजा, कोंबडा, सिंह इत्यादी. पुल्लिंग शब्द ओळखायचा असेल तर कसा ओळखणार? तो या सर्वनामाने पुल्लिंग शब्द ओळखता येतो. म्हणजे कसा? तो माणूस, तो राजा, तो कोंबडा, तो सिंह अशा पद्धतीने. विद्यार्थी मित्रांनो, पुढील घटक आहे स्त्रीलिंग. ज्या नामावरून स्त्री जातीचा बोध होत असेल त्यास स्त्रीलिंग असे म्हणतात. उदाहरणार्थ स्त्री, राणी, कोंबडी, सिंहण इत्यादी. आता स्त्रीलिंग ओळखायचं असेल तर कसे ओळखणार? ती ती या सर्वनामाने स्त्रीलिंग शब्द ओळखता येतो. म्हणजेच कसा? ती स्त्री, ती राणी, ती कोंबडी, ती सिंहण अशा पद्धतीने. पुढील घटक आहे नपुसकलिंगी. ज्या नामावरून पुरुष जाती किंवा स्त्री जाती स्पष्ट होत नाही त्याला नपुसकलिंगी असे म्हणतात. उदाहरणार्थ मूल, वासरू, झाड, घर इत्यादी. आता नपुसकलिंगी शब्द ओळखायचा असेल तर कसे ओळखणार? तर या शब्दांच्या पुढे ते सर्वनाम जर आपण लावला तर आपण लगेच ओळखू. जसे की ते मूल, ते वासरू, ते झाड, ते घर इत्यादी. जर यांना आपण ती शब्द वापरला तर ती घर, ती वासरू हे योग्य वाटते का? नाही ना. म्हणून ते ते सर्वनाम वापरलं तर पुल्लिंग शब्द ओळखता येतो. पुढचा घटक आहे वचन. नामाने दर्शविलेली वस्तू एक आहे किंवा त्या वस्तू एकाहून अधिक आहे ते कळते. नामाच्या ठिकाणी संख्या सुचविण्याचा एक गुण आहे, त्यास वचन असे म्हणतात. वचनाचे दोन प्रकार पडतात, एक वचन, अनेक वचन.
पहिलं, एकवचन. जेव्हा एखाद्या नामावरून वस्तू एकच आहे हे कळते तेव्हा त्याला नामाचे एकवचन मानले जाते. उदाहरणार्थ मुलगा, मुलगी, झाड इत्यादी. दुसरे, अनेकवचन. जेव्हा एखाद्या नामावरून वस्तू अनेक आहेत हे कळते तेव्हा त्या नामाचे अनेकवचन मानले जाते. उदाहरणार्थ मुलगे, मुली, झाडे इत्यादी. विद्यार्थी मित्रांनो, वचन बदलण्याचे काही नियम अभ्यासू. जसे की पुल्लिंग शब्द असेल तर 1. अकारांत शब्दाचे एक वचन येतेच राहते. उदाहरणार्थ देव असेल त्याचं देवच राहील, सिंह असेल तर सिंहच राहील, ढग असेल तर अनेक वचन ढगच होईल, खांबा असेल तर अनेक वचन पण खांबच येईल. अशा प्रकारे. दुसरा नियम, ई व ई अकारांत शब्दाचे अनेक वचन तेच राहते. जसे की अग्नी, त्याचे अनेक वचन अग्नीच होते. कवी असेल तर कवीच होते. तेली असेल तर अनेक वचन पण तेलीच होते. तिसरा नियम, जसे की ऱ्हस्व उ आणि दीर्घ उ आकारांत शब्दाचे अनेक वचन तेच राहते. उदाहरणार्थ शत्रू, त्याचे अनेक वचन शत्रू होते. गुरु असेल तर त्याचे अनेक वचन गुरु आणि हेतू असेल तर त्याचे अनेक वचनसुद्धा हेतूच असते. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा नियम, ओकारांत शब्दाच्या अनेक वचन तोच राहते, तेच राहते. जसे की उदाहरणार्थ खो खो, त्याचे अनेक वचन खो खोच असेल. टोहो, त्याचं अनेक वचन टोहोच असेल. अशा प्रकारे. पुढचा नियम, आकारांत शब्दाचे अनेक वचन ए प्रत्यय लावून करता येते. उदाहरणार्थ घोडा, डा, डा हा काय आहे? आकारांत. तर त्याचे अनेक वचन काय होईल? तर घोडे. आंबा, आंबे, दिवा, दिवे या प्रकारे. तिसरं, स्त्रीलिंगी शब्द असेल तर त्याचे अनेक वचन कसे होते? त्याचा पहिला नियम, आ प्रत्यय लावून, जसे की सून, सुना, वीट, विटा. ई प्रत्यय लावून कसा होतो? परात, पराती, भिंत, भिंती. तिसरं, या प्रत्यय लावून नदी, नद्या, स्त्री, स्त्रिया. वा प्रत्यय लावून कसे होईल? जसे की सासू, त्याचे होतील सासवा, पिसू, पिसवा. आता नपुसकलिंगी शब्द असेल तर त्याचा पहिला नियम, ए प्रत्यय लावून, जसे की घर, घरे, मूल, मुले. ई प्रत्यय लावून कसं होईल? केळे, केळी, तळे, तळी. या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंगी यात एक वचनाचे अनेक वचन कसे केले जाते हे आपण अभ्यासलो, समजलो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पुन्हा याचा अभ्यास करा, सराव करा.